दिवसभर साडी शिवून झालेली आहे. साडी पण मी 2 दिवस मिळून शिवलेली आहे आणि साडीवरचा हा ब्लाऊज आहे. तर ब्लाऊजच्या गळ्याला कस्टमरनी सिंगल लेस लावायला सांगितली होती, पण एक छोटी लेस गळ्याच्या कडेने लावल्यानंतर थोडी मोठी लेस आहे सोनेरी कलरची, ती साईडने लावल्यावर खूप सुंदर वाटायला लागलं. मग मी मोठ्या लेसचा डबल राऊंड टाकलेला आहे, त्यामुळं तो ब्लाऊज असा रेडीमेड आपले वरचे गळे येतात ना तशा पद्धतीने ब्लाऊजचा लुक आलेला आहे. तर कधी कधी काम करताना थोडंसं मी माझ्या मनाने पण करत असते, कारण 10-5 रुपयाची लेस जरी जास्त कमी लागली आणि कस्टमरने समजा नाही पैसे दिले तर मी तर मनाने केल्यानंतर मागतच नाही शक्यतो, पण 10-5 रुपयाची लेस जरी जास्त लागली ना तरी पण काय वाटत नाही, कारण कस्टमर पण खुश होतात आणि आपल्याला पण काम केल्याचा आनंद भेटतो. हे पहा, या 2 लेसचा मी लेस टाकलेली आहे ब्लाऊजला, छोटी आणि मोठी, आणि अशा पद्धतीने गळा रेडी झालेला आहे पाठीमागचा. हा पाठीमागचा आणि पुढचा भाग मी तयार करून ठेवलेला आहे आणि बाहीला पण डिझाईन आहे. तर बाहीला मध्ये चौकोन टाकून त्याच्यामध्ये असं छोटंसं फूल टाकायचं होतं. हा पाठीमागचा गळा रेडी केला आहे आणि रात्रीचे 11:30 वाजेपर्यंत काम केलं, त्यानंतर बंद केलं मी. आणि सकाळचा हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. हाय, नमस्कार, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार. तर आज सकाळी लवकर उठून मस्तपैकी आंघोळ पांघोळ झाली, देवपूजा झालेली आहे आणि इथं मी रांगोळी काढलेली आहे. पहा बाहेर आले का या?
या नाही ते करावं त्यांचा फोना फोन,
अगं व्हिडिओ चालू केलाय मी, म्हणलं तुझ्या साडीचा फोटो बिटो काढून घ्या, तोपर्यंत आले तुम्ही.
त्यांचा फोना फोन फोना फोन चालू झालाय.
ही आहे आमची अश्विनी आणि अश्विनीची शिवली मी साडी, यूट्यूबला टाकते. आणि आता अश्विनीचा ब्लाऊज पण शिवलाय बघ. आणि आता साडी शिवून झालेली आहे, आता घालून पाहिजे का?
घालू नका, त्यांचा फोना फोन चालू झालाय पार मला.
पाहिजे काय मस्त.
कांचन गेले शिवायचं, कांचन घरी शिवा पार नाहीच म्हणायला लागला तर बोलावर नाही.
काय झालं?
कांचनला ना, कांचन साड्या का पावडर मारायला इथे पार दुकान.
होय, साडी कशी, ब्लाऊज आवडला का?
चांगलं
किनाऱ्याचं टाकलं पण छान दिसतोय. किनाऱ्याचं पण डिझाईन झाली त्याची तयार उलट है ना.
दिसत आहे का?
ही अशी आहे शाळी मस्त आणि साडी.
इकडून काय गोळा झाली काय जरा?
आणि हा पदर तर अशी घडी घालायची.
नाही नाही, इकडून गोळा झाली जरा.
नाही नाही, ते मिर्याचे सुन्या.
ये ये
ह्या चुन्या चुन्या असतात ना गं, त्याला इस्त्री मारली मी. घातल्यानंतर मग त्या अशा लेअर लेअर दिसतात. इस्त्री करताना पण इथं असं सरळ धरून इस्त्री करायची आणि ह्याला ह्या अशा चुन्या चुन्या धरून अशी अशी आल्हाद ठेवायची. आणि ह्या साड्यांना आहे ना इस्त्री जास्त गरम करायची नाही बरं का. आणि
पण इस्त्री कधी करता येते <laughs> साड्यांना? मी कधी कधी जन्मात करीत नाही इस्त्री.
करायची लय चुरगाळी तरच करायची, तशी नाही करायची. आणि अशी घडी घालून ठेवायची व्यवस्थित, म्हणजे मग काय होतं, चुरगळत नाही साडी. थांब बस ना, मी चहा ठेवते.
अहो नाही, एकला आहे ना गाडी मला अजून गावात आहे ना गदरण तेन घ्यायची फ्रीज मध्ये.
तुम्ही दोघीच आलेत का?
हा, गदरण तेन घ्यायची मग फ्रीज मध्ये ठेवायला. परत काही येणं नाही होणार. यांना सांगितलं आमच्या तिकडे नाही भेटत कुठंच. हा ब्लाऊज तिकडं आमच्या तिकडं नाही भेटत फ्रीज, तर म्हणलं इथूनच घेऊन जावा.
ब्लाऊज आवडला ना डिझाईन? रात्री शिवला बराच वेळ, नंतर मग म्हटलं आता लय रात्र 11:30 वाजले होते, मग सकाळी उठल्यावर शिवला पुन्हा. हे लटकन छान वाटते मस्त, ते डबल लेस लावल्यामुळं आणखी छान झालं. ते नाही का आता वरचे ब्लाऊज निघाले तर असे लेस वगैरे लावले का तसेच दिसत घातले मग.
तिचा स्टँडवरून हे घ्यायची.
हां,
स्टँडवरून स्वेटर.
तर पहा अश्विनीचा ब्लाऊज आणि नऊवारी साडी होती शिवायला. तर शाई मस्तानी साडी होती आणि डिझाईनचा ब्लाऊज होता, मटका गळा आणि लेस नाडी लटकन होतं आणि बाहीला इथं डिझाईन होती काढलेली. तर तिचे मिस्टर आलेले आहेत स्टँडवरती, STमध्ये ड्रायव्हर आहेत ते. आणि त्यांना कसं आता ड्युटीवर असल्यामुळे जास्त वेळ नसतो थांबायला, त्यामुळे अश्विनीला खूप गडबड होती. नाहीतर ती पण बोलली असती तुमच्याबरोबर आता मोबाईलमध्ये, पण तिला खूप गडबड होती. त्यामुळं मला पण जास्त ब्लाऊज आणि साडी पटकन उचकून दाखवता नाही आली, कारण सारखे फोन येत होते तिला पाठीमागून, त्यामुळे गेली. तर हे पहा आपल्या कष्टाची कमाई, अश्विनीने पैसे दिलेले आहेत. तर 1000 रुपये साडीची शिलाई आणि 350 रुपये ब्लाऊजची शिलाई असं होतं. आणि आज तर तिनेच दिलेलं होतं. तर 1350 रुपये शिलाई झालेली होती, 850 रुपये बाकी आहेत. 500 रुपये तिने सकाळ सकाळ बोनीचे मला दिलेले आहेत. आता त्यांचा कार्यक्रम आहे ना, तर जरा थोडीशी तंगी आहे तिची. <laughs> नंतर फोनपे करते म्हटली तर करील ते आता, कारण नेहमीच तिचे माझ्याकडे कपडे असतात. तिच्या अंगातला ब्लाऊज पण मी शिवलेला आहे. एकदम 10-12 ब्लाऊज तिने माझ्याकडून शिवून नेलेले आहेत मागच्या वेळेस. आणि ही जी साडी आहे ना, तर ही मी आता 5 महिने झाले पहा, 5 महिन्यापूर्वी मी राजस्थानला गेलेली होते. 3 महिने राजस्थानला राहिले, त्यानंतर आलेले आता 2 महिने झालेत. तर त्या राजस्थानला जायच्या अगोदर तिने माझ्याकडे साडी ब्लाऊज टाकला होता शिवायला, पण त्यांचा कार्यक्रम पण लेट होत गेला आणि तिथून आल्यानंतर मी इतरांचे कपडे शिवले. पण आता तिचा परवा दिवशी कार्यक्रम आहे, जागरण गोंधळ आहे त्यांच्या घरी, तर जागरण गोंधळासाठीच तिला नऊवारी साडी शिवून पाहिजे होती. गेल्या वर्षी दिवाळीमध्ये पण एक नऊवारी साडी तिने राजलक्ष्मी नऊवारी साडीचा पॅटर्न शिवून नेला होता माझ्याकडून.
तर तो पण खूप त्यांना आवडला आणि तिने पण साडी घातली ती आणि तिच्या मैत्रिणींना पण दिली घालायला. आणि आता तिने शाही मस्तानी साडी शिवून नेलेली आहे. तर असं स्वतः काहीतरी काम केलं ना की खूप छान वाटतं. <laughs> आणि त्यातली त्यात पैशापेक्षा पण महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण काम करतो आणि त्या कामाचं कोणीतरी कौतुक करतं ना, ते खूप भारी वाटतं. म्हणजे असं आपण काहीतरी करतोय ह्याचं समाधान वाटतं, आनंद वाटतो. तर तिला ब्लाऊज खूप आवडला, साडी पण आवडली. पण बोलायला एवढा वेळ नव्हता. तिचे मिस्टर थांबलेले होते ST स्टँडवरती आणि त्यांच्या गावाला जाणाऱ्या STवरती ते ड्रायव्हर होते, त्यामुळं तिची वाट पाहत होते ते. फोन केला होता त्यांनी की 5 मिनटामध्ये स्टँडला ST येते, तू 5 ते 10 मिनटामध्ये तिथं हजर राहा, 10 मिनटाच्या पुढं जास्त वेळ मला थांबता येणार नाही म्हणून. त्यामुळे तिने खूप घाई गडबड केली आणि पटकन ती साडी आणि ब्लाऊज घेऊन गेलेली आहे. तर ही अश्विनी आमच्या गावाकडचीच आहे, पण इथं राहायला होती. आमच्या गावाकडची म्हणजे माझ्या माहेरच्या तिकडची, पण तिथून खूप लांब आहे, तसं असं एवढं जवळ नाही आहे, पण त्याच रूटवरती आहे. ती इथं पहिले राहत होते आमच्या इथं, नंतर मग ते गावाला गेले. पण तिला आता ते सवय लागली ना माझ्या हातची ब्लाऊजची आणि माप पण बसले, त्यामुळं ती तिकडून इकडं कधी आली ना, कधी 5 महिन्यांनी 4 महिन्यांनी कधी पण तिला ह्या रूटला आली की मग ती ब्लाऊज टाकून जाते आणि नंतर मग ब्लाऊज न्यायला एक दिवस येत असते. तर खूप छान असं सकाळ सकाळ, आज गुरुवार आहे ना, सकाळ सकाळ लवकर उठले मी. आणि विशेष म्हणजे रात्री 11:30 वाजेपर्यंत मी अश्विनीचा ब्लाऊज शिवला आणि बाहीची डिझाईन वगैरे बनवून ठेवली होती. पाठीमागच्या पोर्शन आणि फ्रंट पोर्शन पण बनवून ठेवला होता, डिझाईन गळ्या वगैरे. फक्त नाडी तयार करायची राहिलेली होती, नाडी आणि लटकन आणि बाही जॉईंट करून बाहीची फिटिंग करायची राहिलेली होती, हुक लावायची राहिलेली होती. तर ते काम मग मी सकाळी लवकर उठून सकाळ सकाळ सगळं घरातलं आवरून देवपूजा वगैरे झाली, रांगोळी काढून झाली आणि मग तिथून पुढे मी मशीनवरती बसले होते. तर आता वाजलेले आहेत 12:45 आणि 1 तासापूर्वीच माझं असं काम आणि ब्लाऊज पण शिवून रेडी झालेला होता. तर तिला जरा थोडंसं बाहेर काम होतं आणि त्यांचे जागरण गोंधळ आहे ना, तर ती जरा थोडंसं सगळ्यांना सांगत सांगत आली, म्हणजे निमंत्रण देता आली त्यांच्या कार्यक्रमाचं. आम्हाला पण निमंत्रण आहे. तर अशा पद्धतीने ब्लाऊज आणि साडी मी तयार केले आणि शिवले पण गेले अश्विनी घेऊन. आता कार्यक्रमातला तिचा लुक दिसेल, फोटो वगैरे पाठवेल ती आम्हाला. तर माझं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण कोणते पण जे काम करतो ते काम आनंदाने मनापासून केलं ना की ते परफेक्ट होतं. आणि पैशापेक्षा आपण जे काम करतो त्या कामाची समोरच्यांनी जर चांगली पावती दिली आपल्याला, त्याचं कौतुक केलं आणि ते जर समोरच्याला आवडलं तर ते मात्र आणखी छान वाटतं. तर सकाळचा असा माझा मस्त दिवस गेलेला आहे. गुरुवार आहे, महालक्ष्मीचा उपवास आहे आणि लक्ष्मी पण घरात आलेली आहे. कामाचं कौतुक पण झालेलं आहे आणि आता मस्तपैकी मी फराळ वगैरे करणार आहेत. आमच्या शेजारच्या एक ताई आल्या होत्या, त्यांच्या घरी सवासणी आहेत, तर त्यांनी सवासणी पण जेवणासाठी बोलवलेलं आहे. तर पाहूया जायचं तिकडं पण. सगळ्यांनी प्रत्येकाने काहीतरी कला आपल्या अंगी असावी आणि माझं नेहमीच सांगणं आहे, माझे 2-3 व्हिडिओ असे आलेले आहेत की स्वतःच्या अंगी काहीतरी कला असावी आणि प्रत्येकाने स्वतःपुरतं काहीतरी करावं, म्हणजे प्रत्येक लेडीजने काहीतरी करावं असं मला वाटतं. कारण घरामध्ये प्रत्येकाच्या पोटापुरतं सगळं काही असतं आणि प्रत्येकाला म्हणजे असं करावंच असं काही नसतं, पण एखादी कला शिकली ना की त्याचा थोडासा आनंद वेगळाच असतो. त्यामुळं प्रत्येकाने काहीतरी कला शिका, काहीतरी नवीन नवीन स्किल शिका, त्याच्यात काहीतरी चांगलं करा. तर चला बाय, आजचा व्हिडिओ एवढाच.